दिवाळी निमित्त कोणत्याही टू बी एच केच्या फ्लॅटच्या खरेदीवर मिळवा एलईडी टीव्ही आणि चोवीस कॅरेट पाच ग्रॅम सोनं free. Welcome to Sachin Heights project by Venkatesh Construction and Developers. तर हा असणार आहे तुमच्या two B H K luxurious फ्लॅटचा हॉल, ज्याची साईज आहे दहा बाय साडे अठरा फीट. किचनमध्ये आहे ग्रेनाइट प्लॅटफॉर्म आणि इथे किचन ट्रॉली सुद्धा देण्यात येणार आहे, ज्यालाच अटॅच आहे ड्राय बाल्कनी आणि याची साईज आहे साडेआठ बाय साडेतेरा फीट. हॉल, किचन आणि दोन्ही बेडरूमच्या मिडल स्पेसमध्ये या बाजूला इंडियन स्टाईल टॉयलेट आणि बाथरूम देण्यात आलेला आहे. ही आहे मास्टर बेडरूम, ज्याची साईज आहे साडेबारा बाय साडेतेरा फीट. मास्टर बेडरूमला अटॅच्ड ही आहे बाल्कनी. सेकंड बेडरूमला अटॅच्ड आहे वेस्टर्न स्टाईल टॉयलेट आणि बाथरूम आणि या रूमची साईज आहे साडेनऊ बाय साडेतेरा फीट. अशा या लक्झरियस फ्लॅटचा हा प्रोजेक्ट अंबिकानगर बस स्टॉप मागे शंभर मीटर अंतरावर आहे आणि इथून जवळच शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स देखील आहेत. इथल्या अमेनिटीज मध्ये तुम्हाला मिळणार आहे allotted parking, lift with battery backup, common एरियासाठी solar panel, kitchen मध्ये ॲक्वागार्ड आणि बाथरूम मध्ये गिझर देण्यात येणार आहे. तुम्हाला हा प्रोजेक्ट नक्कीच आवडला असेल, कारण इथे फक्त काहीच युनिट शिल्लक आहेत.